राज्यातील शेतकऱ्यासाठी एक आनंदाची व महत्त्वपूर्ण बातमी. संपूर्ण बातमी पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून या चॅनलवरती बनलेला प्रत्येक महत्त्वपूर्ण बातमी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपणार. पी एम किसानचा एकवीसवा हप्ता नोव्हेंबरमध्ये जमा होणार, खात्यात येणार दोन हजार रुपये. देशातील शेतकरी पंतप्रधान किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याची वाट पाहत आहे. सणासुदीच्या काळात शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. देशभरातील शेतकरी सध्या त्यांच्या बँक खात्यात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता जमा होण्याची वाट पाहत आहेत. या योजनेचा विसावा हप्ता ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये जारी करण्यात आला होता. मात्र आता शेतकरी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात केंद्र सरकारकडून यासंबंधी गोड बातमी मिळेल अशी आशा व्यक्त करत आहे. विविध माध्यमातील माहितीनुसार पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता छटपूजेनंतर नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात जारी होण्याची शक्यता आहे. सरकारने अद्यापही याबाबत कोणतीही अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. दरम्यान हिमाचल प्रदेश, पंजाब आणि हरियाणासारख्या आपत्तीग्रस्त राज्यात शेतकऱ्यांसाठी मात्र हा हप्ता सरकारने आधीच जारी केलेला आहे. तर जम्मू काश्मीरमधील पूर आणि भूस्खलनाने प्रभावित झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी त्यांनाही एकविसावा हप्ता अग्रिम म्हणून देण्यात आलेला आहे. या राज्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत चार हजार बावन्न कोटी रुपयांची रक्कम ही मिळालेली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना दोन हजार एकोणीसच्या अंतिम अर्थसंकल्पात सुरू करण्यात आली होती. या योजनेचा मुख्य उद्देश देशातील अल्प आणि अत्यंत भूधारक शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे हा आहे. या योजनेअंतर्गत सरकार शेतकऱ्यांच्या खात्यात दर चार महिन्यांनी दोन हजार रुपयांची रक्कम थेट पाठवते. म्हणजेच वर्षातून एकूण सहा हजार रुपयाची आर्थिक मदत ही शासनाकडून शेतकऱ्यांना होते, जी तीन हप्त्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचली जाते. ही संपूर्ण रक्कम डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे थेट शेतकऱ्यापर्यंत पोहोचते, ज्यामुळे योजनेतून पूर्ण पारदर्शकता टिकते व यामध्ये कुठेही भ्रष्टाचार होण्याची शक्यताच राहत नाही. आज देशभरातील कोट्यवधी शेतकरी उत्सुकपणे पंतप्रधान नरेंद्र मोदी कधी या हप्त्याची तारखेची घोषणा करताय याची वाट पाहत आहेत. नेहमीप्रमाणेच यावेळीही एकाच वेळी कोट्यवधी शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनातही थोडीफार का होईना पण आर्थिक मदत होईल ही स ही ही सरकारची अपेक्षा आहे. मात्र पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी ई के वाय सी करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. ज्या कोणत्याही शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली नाही त्या शेतकऱ्यांना मात्र पी एम किसान योजनेचा एकवीस हप्ता हा मिळणार नाही. त्यासाठी शेतकऱ्यांनी ई के वाय सी करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे.
जर तुम्ही ही ई के वाय सी केली नसेल तर तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्रामध्ये जाऊन आत्ताच ई के वाय सी करा किंवा बँकेला आधार लिंकही करा, ज्यामुळे तुमचा एकवीस हप्ता पडण्यासाठी कोणतीही अडचणही येणार नाही आहे. जर तुम्हाला ही ई के वाय सी ही घरबसल्या करायची असेल तर तुम्ही कमेंट करून आम्हाला सांगू शकता, आपण त्यावरतीही एक व्हिडिओ बनवू शकतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व याबद्दल तुमचं काय मत आहे हेही सांगण्यासाठी आत्ताच कमेंट करा.